आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
जागा मुंबईतून देणार आहे.
ते सुद्धा कमळाच्या चिन्हावर,
शिवसेनेच्या
ते सुद्धा कमळाच्या चिन्हावर असं मी ऐकतो आहे.
शर्मिला ठाकरे
मुळात ही शिवसेना नाहीच आहे, मुळात ही शिवसेना नाहीच आहे बरं का. हा ओढून ताणून केलेला प्रकार आहे. ही शिवसेना कशी असू शकेल? शिवसेना इथे आहे, आम्ही तेवीस जागा लढतोय, ज्या आधी सुद्धा लढत होतो आताही लढू बरं का. ही आमची शिवसेना आहे, जी खरी शिवसेना आहे. हे आताची शिवसेना ही पाकिटमारी आहे बरं का. याला पाकिटमारी म्हणतात. दुसऱ्याचं पाकीट मारायचं आणि आपल्या खिशात ठेवायचं, तशी शिवसेना फार काळ टिकणार नाही.
सर, देश के होम मिनिस्टर
देशाची मुंबई
शर्मिला शर्मिला ठाकरे काल
ने सीधे तौर पे बात की
मुंबई
म्हणाल्या, शर्मिला ठाकरे
है. देश के होम मिनिस्टर
हा
म्हणाल्या की शिवसेनेच्या दिग्गज
ने
दक्षिण मुंबईची जी जागा आहे, देशाची आर्थिक राजधानी मुंबई आणि दक्षिण मुंबईची जी जागा आहे लोकसभेची, ती देखील भाजप स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न करते.
नेत्यांना अरे यार.
बघा, मुंबईतल्या जागा ज्या आहेत शिंदे गटाच्या, या मुंबईतले भांडवलदार ठरवतील कोणी लढायच्या त्या. मुंबईतले भांडवलदार आणि उद्योगपती ठरवणार, गुजरातचे गुजरातचे उद्योगपती ठरवतील मुंबईत कोणी लढायचं आहे लोकसभा मिंदे गटाकडून. हे तुम्ही लिहून घ्या. Thank you.
Sir, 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 जनता की अदालत, सर आपने कहा जनता,
sir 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 Hindi में प्लीज हिंदी में बता दीजिए सर, अमित शाह ने जो है क्या?
बोलिए, आपका क्या है?
सर जनता की अदालत की बात कही कल आपने और राहुल नार्वेकर के बारे में कहा और देवेंद्र फडणवीस के बारे में कहा, क्या कहना चाहते हैं?
देखिए, कल जनता की अदालत हमने mumbai में आयोजित की थी, आपने देखा होगा. देश के मीडिया के सामने छाती ठोक कर हमने.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.